जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीतील कचरा गाड्यांवर काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांना मागणी करूनही किमान वेतन आणि अन्य नियमानुसार सुविधा मिळत नसल्यामुळे सोमवारपासून आमरण उपोषण, 10 जणांचं उपोषण आणि मंगळवारी मोर्चा व बुधवारी काम बंद आंदोलन करून मनपामध्ये घुसणार आणि आयुक्तांना घेराव घालणार अशी माहिती कामगार नेते प्राचार्य कॉम्रेड AB Patil यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, घंटागाडीवर काम करणारे 172 कर्मचारी असून हे कंत्राटी आहेत. त्यांना कायद्याप्रमाणे किमान वेतन 16,000 रुपये मिळायला पाहिजे, पण चुकीच्या पद्धतीने हिशोब घालून केवळ 6 ते 6,500 देतात. हजेरी कार्ड, फंड, राज्य विमा योजना आदींच्या नावावर रक्कम कपात करतात, पण लाभ मिळत नाही. त्यांना वार्षिक वेतन वाढ नाही, मासिक पगार वेळेवर होत नाही, वास्तविक पगार स्लिप माहितीसह मिळाला पाहिजे आणि मागणी करून पण मनपा किमान वेतन कायदा पाळत नाही. याविरुद्ध आता सोमवार दिनांक 24 जूनपासून 10 कामगार आमरण उपोषण सुरू करणार आहेत. मंगळवारी कोल्हापूर जिल्ह्यातील कंत्राटी कामगारांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आणि यातून मार्ग निघाला नाही तर बुधवारपासून काम बंद आंदोलन करणार, सर्वजण पालिकेत घुसणार असा इशारा दिला. यावेळी सचिन साठे, सचिन आवळे, शक्ती गागडे, संजय जावळे, सुनील माने, प्रशांत तिवडे, अंकुश कुरणे, विजय कांबळेसह अन्य कामगार हजर होते. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
आणि आयुक्तांना घेराव घालणार. जोपर्यंत प्रश्न सुटत नाही टोटली तोपर्यंत आयुक्तांना सुद्धा त्यांच्या त्या केबिनमधून किंवा त्यांच्या त्या जागेवरून आम्ही बाहेर सोडायचं नाही असं ठरवलंय. म्हणजे कामगार एवढ्या टोकाला आहे की आमच्या नोकऱ्या गेल्या तर जाऊ दे, परवा ठरावच त्यांनी केला, जाऊ दे, नाहीतर ह्याच्यात पोटच भरत नाही, उपासमारच होते. त्यामुळे काय व्हायचं ते होऊ दे एकदा, किंवा काय तुरुंगात जायला लागलं तरी हरकत नाही, परंतु ह्याची तड लावल्याशिवाय राहायचं नाही. एवढा एक संताप कामगारांच्या डोक्यात चढलेला आहे, म्हणून मी ते टायटल टाकलेलं आहे. कामगारांच्या डोक्यात विषय घुसलाय आता.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.